त्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात आणि म्हणून मंत्री महोदयांना बी माझी विनंती आहे का या संदर्भात आपण तातडीने या संदर्भात कारवाईचे आदेश द्यावे आणि हे डम्पिंग यार्ड झिरो कसं होईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी या सभागृहामध्ये सांगावं.
प्रश्न विचारा. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नागपूरच्या डम्पिंग यार्डाच्या बाबतीमध्ये जी भूमिका या ठिकाणी मांडली की तीनशे मीटरचा बफर झोनची मर्यादा ही शून्यावर आणावी. नागपूर महानगरपालिकेनं केंद्र शासनाकडील Manual on Municipal Solid Waste Management अंतर्गत निरीकडनं पाच वर्षापूर्वी एक रिपोर्ट घेतलेला होता आणि त्या रिपोर्टमध्ये राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधाननं स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हे करता येणार नाही. परंतु सन्मान्य सदस्यांच्या भावना लक्षात घेता पुन्हा एकदा या संस्थेला कळवलं जाईल. नागपूर महानगरपालिकेचा प्रस्ताव लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार त्या संस्थेकडे पाठवला जाईल आणि त्या संस्थेकडनं अहवाल आल्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सन्माननीय सदस्य.
चार आणि पाच ना.